हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता परत एकदा आजचा पूर्ण दिवस तुमच्यासोबत शेअर करायचा आहे म्हटलं तर शेवटपर्यंत शेअर करूयात. यासाठी दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर थोडासा आराम केला, शिवमच्या बाप्पांची वाट बघितली पण ते काही आले नाही, म्हणून मग जे रेशनचे गहू तांदूळ मिळाले होते तर गव्हांमध्ये बऱ्यापैकी घाण होती, तर ती स्वच्छ करण्यासाठी बसले. खरं तर एक मला असं वाटतं ना की द्यावं तर चांगलं द्यावं, नाहीतर देऊच नाही, हे प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत वाटतं मला. आता जनरली गव्हांचा रंग फार वेगळा असतो, त्यात घाण किती असते, पण याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात घाण, गव्हांचा रंग पूर्ण लाल आणि बऱ्यापैकी खराब झालेले गहू असतात. पण आपण सर्वसामान्य बायका, आपण कोणतीही गोष्ट टाकून देत नाहीत, ती स्वच्छ करून करून नीट करून करून वापरतो. त्यामुळे कितीही घाण असली तरी ती व्यवस्थित करून त्यातली घाण काढून जी खराब गहू आले ते स्वच्छ करून आणि मग आपण वापरतोच. पण मला तरी असं वाटते तुम्ही फ्रीमध्ये देताय, फुकट देताय, म्हणजे काही खूप हे करतायत असं काही नाही आहे. हवं तर रेशनच्या भावाप्रमाणे 2 रुपये 3 रुपये तुम्ही घ्या, पण चांगलं तरी द्या कमीत कमी. पण हे खूप अतिशय कधीकधी ना खूप छान येतं आणि कधीकधी खूप अतिशय निकृष्ट दर्जाचं रेशन येतं, असं होतं कधीकधी. तर हे साफ करून घेतलं मी कसं तरी, पण अख्खा व्हिडिओ काही शेअर करू शकत नव्हते, तोपर्यंत संध्याकाळ झालेली होती. त्यानंतर बराच वेळ लागला मला ते साफ करण्यासाठी, तोपर्यंत संध्याकाळ झाली. आणि संध्याकाळी सूर्यास्त होण्याआधी कचरा काढून घ्यावा असं बऱ्याच जण सांगतात, पहिल्यापासून चालत आलेलं आहे. त्या प्रथेप्रमाणे मी सुद्धा कचरा काढून घेत असते संध्याकाळ होण्याच्या आधी. त्यानंतर बऱ्यापैकी अंधारही पडायला आलेला होता, त्यामुळे मग दिवा लावून घेतला. आणि माझ्या सासूबाई म्हणतात की दिवा लावल्यानंतर पाय पडावा, म्हणून पाय पण पडून घेतला. हे बऱ्याचदा होतं संध्याकाळी, आता सवय झाली, अंगवळणी पडलं असं म्हणू शकता. संध्याकाळ झाली होती, शिवमचे बाबा येणार होते, त्यामुळे मस्तपैकी गरमागरम असा चहा ठेवूयात म्हटलं. मस्तपैकी गवती चहाचा चहा ठेवला. त्यानंतर दुपारी मी स्वयंपाक वगैरे सगळं बनवलं होतं, पण ते काही आलेच नाहीत. बाकीची कामं जी आटपायची होती ती कामं आवरून घेतली मी आधी. आमच्या घरी दूध येताना फार उशिरा येतं, त्यामुळे आणि सकाळी कधी कधी यूज नाही होत, त्यामुळे सकाळी तापवलं जात नाही, त्यामुळे मग दूध आत्ता तापायला ठेवलं. चहा अगदी छान उकळू दिला की त्याला टेस्ट छान येते. आणि बऱ्याचदा आमच्या घरी समप्रमाणात पाणी आणि समप्रमाणात दूध या पद्धतीने चहा केला जातो, फक्त दुधाचा चहा घेत नाही आम्ही, त्यामुळे थोडासा चहा आधी टाकून घेतला आणि त्यानंतर मग दूध वगैरे सगळं टाकून शिवमला पिण्यासाठी दिलं. नुसतंच दूध पित नाही तो, त्याला ती टेस्ट आवडत नाही नुसत्या दुधाची, त्यामुळे मग त्याला दूध आणि चहा थोडासा असं मिक्स करून मी त्याला पिण्यासाठी दिलं होतं.
दुपारी कॉटन नाईटीचं एक लाईव्ह केलं मी, तर ते गाऊन वगैरे तिथेच ठेवलेले होते अजूनसुद्धा. आजचा व्हिडिओ म्हणजे आज मी तुमच्यासोबत पूर्ण दिवसाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आज शूट केलेला व्हिडिओ 3 पार्टमध्ये येणार आहे. फर्स्ट पार्ट, सेकंड पार्ट आणि थर्ड पार्ट. तर हा जर शेवटचा पार्ट तुम्ही बघत असाल तर पहिले 2 पार्टसुद्धा आवर्जून बघा, कारण काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा तुम्ही जर घरात राहत असाल तर शक्यतोवर मला तर नाही ऐकावं लागत, कारण बऱ्याचदा मी बाहेरच असते शिवमच्या शाळेनिमित्त. पण जर तुम्ही घरातच राहत असाल तर तुम्हालासुद्धा बऱ्याचदा हे ऐकायला मिळत असेल की तू घरात राहून काय करते. तर आज मी जो पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे त्यामध्ये घरात राहून ती काय काय करते हे अगदी स्पष्टपणे दिसत असेल. बऱ्याचशा गोष्टी ती दाखवत पण नसेल, म्हणजे तिला बाथरूम आवरायचं आहे, संडास घासायचा आहे, बेडरूममधले पसारा आवरायचा आहे. तर आम्ही दोघांनी नंतर चहा वगैरे घेतला. बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ती व्हिडिओमध्ये शेअर नाही करू शकत आहे, पण त्या व्यतिरिक्तसुद्धा ती किती काम करते त्याचा विचार तुम्ही करू शकताय. त्यामुळे कोणताही पुरुष जर माझा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज तू घरात राहून काय करते किंवा घरात तुला काय काम असतं हे तुमच्या बायकोला अजिबात बोलू नका. संध्याकाळची वेळ होती त्यामुळे म्हटलं दिवाबत्ती करून घ्यावी. शिवमच्या बाबा आल्यानंतर मस्तपैकी दोघांनी चहा वगैरे घेतला, त्यानंतर दिवा वगैरे लावला आणि त्यानंतर मग मी विचारच करत होते की काय स्वयंपाक वगैरे करावा, कारण दुपारचा स्वयंपाक तसाच होता. बऱ्याचदा संध्याकाळी असंच होतं की दुपारचं थोडंफार असेल काही तर संध्याकाळी थोडंफार काहीतरी करून घेते आणि होतं तेवढ्यात तुळशीला दिवा लावून अगरबत्ती लावून घेतली. त्यानंतर शिवमच्या बाबांनी नवीन शर्ट शिवून आणलेले आहेत, ते घालून बघत होते. तर रोज संध्याकाळी दिवा लावल्यानंतर शिवमलासुद्धा मी पाय पडून घ्यायला सांगते आवर्जून. तुम्ही जसे मुलं घडवतात, मुलांना जसे संस्कार देतात तशीच मुलं घडत जातात, या गोष्टीवरती माझा पूर्ण विश्वास आहे. हे सगळं मी आज पुरताच तुमच्यासोबत शेअर करणार आहे मला तरी वाटतंय, कारण रोज रोज ह्याच ह्याच गोष्टी बघायला कुणालाही आवडत नाही, वेगळं काहीतरी पाहिजे असतं. तर इथे कांदे बटाट्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की मी परत खिचडीची तयारी करते आहे, कारण चपात्या होत्या, भाजी होती, दुपारी जेवण पण मी भरपूर बनवलं होतं, पण शिवमच्या बाबांना यायला उशीर झाला, त्यामुळे मग ते जेवण तसंच राहिलं. मी दुपारी जेवण केलेलं तेवढंच फक्त. त्यानंतर कांदा, बटाटा, लसूण, शेंगदाणे, कढीपत्ता वगैरे टाकून मी मस्त आमच्या गावाकडच्या सारखी खिचडी केली. बऱ्याचदा आमच्याकडे खिचडीचा बेत जास्त प्रमाणात असतो संध्याकाळच्या वेळेला.
मला कढी खिचडी खायला प्रचंड प्रमाणात आवडतं, पण जेव्हापासून पप्पा गेलेत तर एक वर्ष कुणीतरी त्यांच्या आवडीचा काहीतरी पदार्थ सोडायचा असतो. तर मग मी माझ्या पप्पांना कढी खूप आवडायची, त्यामुळे मग मी एक वर्षासाठी म्हणजे वर्षश्राद्धापर्यंत कढी खाणार नाही असं म्हटलेली. त्यामुळे मग एक वर्ष झालं साधारण, पित्र वगैरे सगळं झालं, पण मी कढी वगैरे त्यात खाल्लेली नाही अजिबात. इथे शिवमचे आणि शिवमच्या बाबांचं बोलणं चालू होतं. खरं तर बऱ्याच प्रमाणात आम्ही त्याच्याशी खूप छान पद्धतीने बोलतो आता आणि तोसुद्धा बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. त्या गोष्टीमध्ये आम्हाला खूप जास्ती प्रमाणात आनंद वाटतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचंसुद्धा डेली रुटीन कसं असतं, काय असतं ते. कारण प्रत्येक जणीचं डेली रुटीन वेगवेगळं असू शकतं. कुणी जॉब करतं आहे, कुणी बिझनेस करतं आहे, कुणी इतर काही गोष्टी करतायत. वर्किंग म्हणजे काम करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतील, वेगवेगळ्या वेळा असतील, त्याप्रमाणे तुमचं रुटीन असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मी आता फक्त घरातच आहे कारण शिवमला सुट्ट्या आहेत. जे आपले जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती असेल की शिवमच्या शाळेत मला त्याच्यासोबत जावं लागतं, तर माझा पूर्ण वेळ शाळेतच जातो, त्यामुळे मी पूर्ण वेळ घरी नसते. सकाळी आवरलं की दिवसभर बाहेर असते, संध्याकाळी खूप उशिरा येते घरी. त्यामुळे आत्ताच माझं पूर्ण रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करू शकत होते, त्यामुळे आवर्जून मी आत्ता हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि पूर्ण डेली रुटीनमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की मी कुठेही भांडे घासलेले नाही आहेत, तर हे रेग्युलर काम आहे. मी पूर्ण दिवस आणि परत परत सारखं सारखं थोडे थोडे भांडे घासत बसत नाही. एकदाच काय ते घ्यायचं, स्वच्छ करायचं किचन ओटा आणि एकदाच ते भांडे घासून स्वच्छ करायचे, हेच मी डोक्यात ठेवते. कारण काय होतं, भांडे घासता घासता गाऊन पुढे खूप जास्ती प्रमाणात खराब होतो आणि मला ते ओला गाऊन नाही आवडत जास्त, त्यामुळे दिवसातून एकदाच मी भांडे घासते संध्याकाळच्या वेळी. आणि संध्याकाळच्या वेळी घासलेली भांडी रात्रीतून नितरून पण जातात आणि ती भांडी लावण्यासाठी सोयीस्कर पण होतात. त्यामुळे मग बऱ्याचदा संध्याकाळी आणि संध्याकाळी रात्री बेसिनमध्ये भांडी ठेवून झोपू नये असं म्हणतात, त्यामुळे मग संध्याकाळच्या वेळीच मी भांडे वगैरे घासून घेते आणि त्यानंतर मग फारसं असं काही काम राहत नाही. जेवणाची 2 ताटं घासली की विषय संपतो.
त्यामुळे मग मी त्याच वेळेस किचन ओटा खिचडी शिजायला कुकर लावलेला होता. तर म्हटलं तोपर्यंत भांडी घासून घ्यावी. खिचडी होईस्तोवर माझी भांडी झाली आणि त्यानंतर जेवण करून घेतलं. बऱ्याच जणी म्हणतात तवा घासू नये, पण मी माझ्या सोयीप्रमाणे बघते, म्हणजे जसं जमेल तसं. पण बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात की कुकर, कढई, कढई नाही, तवा रात्रीचा घासू नये. बऱ्याचदा टाळते, पण बऱ्याचदा काही ऑप्शन नसतो. तर इथे मी पटापट भांडे घासून घेतले सगळे. खरं तर व्हिडिओ खरंच खूप फास्ट फॉरवर्ड होतो आहे हे मला समजतं आहे, पण फुल डे रुटीन शेअर करायचं होतं, त्यामुळे मग मला फास्ट फॉरवर्ड करावंच लागलं. तरीही 3 पार्टमध्ये व्हिडिओ हे केलेला आहे. तर या पद्धतीने मी सगळं नीट अँड क्लीन करून घेतलं. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. जेवणात सकाळची दोडक्याची भाजी, खिचडी, चपाती असं होतं. तर छानपैकी दोघांची ताटं वगैरे करून झालेली होती. आणि त्यानंतर घरून आणलेले आंबे पिकलेले आहेत बऱ्यापैकी, तर ते कापून घेतले जेवणामध्ये, बघू शकताय तुम्ही. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे, आधीचे व्हिडिओ बघितले नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन, आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.